राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे राज्यस्तरीय अधिवेशन नांदेडमध्ये उत्साहात संपन्न. दैनिक वीर शिरोमणी व साप्ताहिक नंदगिरीच्या कानोसाचा वर्धापन दिनही साजरा. नांदेड, 18 मे. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे राज्यस्तरीय अधिवेशन व दैनिक वीर शिरोमणी व साप्ताहिक नंदगिरीचा कानोसा या वृत्तपत्राचा वर्धापन दिन शनिवारी 18 मे रोजी नांदेड येथे हॉटेल ताज पाटील येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राज्यभरातून आलेल्या पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत अधिवेशनाची गरिमा वाढवली. अधिवेशनाचे उद्घाटन पत्रकार क्षेत्रातील ज्येष्ठ मार्गदर्शक आणि संघाचे संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव केराम साहेब यांनी उपस्थिती लावली. या अधिवेशनात पत्रकारांच्या समस्या, माध्यम क्षेत्रातील झपाट्याने होणारे बदल, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे जतन आणि पत्रकारांच्या सुरक्षिततेचे प्रश्न यावर सखोल चर्चा करण्यात आली. संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी यांनी मार्गदर्शन करताना स्पष्टपणे सांगितले की पुरोगामी पत्रकार संघ हा केवळ संघटनाच नव्हे, तर एक विचारसरणीचा, एका लढ्याचा झेंडा आहे. महाराष्ट्रापुरते मर्यादित न राहता हा विचार संपूर्ण देशभर पोहोचला पाहिजे. माझ्या पत्रकार बांधवांच्या न्याय हक्कासाठी मी सदैव शासन दरबारी आवाज उठवत राहीन. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष शंकरसिंग ठाकूर, मराठवाडा अध्यक्ष मारुती शिकारे व नांदेड कार्यकारी मंडळ यांनी अत्यंत यशस्वीपणे पार पाडले. यावेळी राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब अडांगळे, राष्ट्रीय उपाध्यक्ष ज्ञानेश्वर बागुल, प्रमुख सल्लागार सुभाष बिंदवाल, राष्ट्रीय संघटक निलेश ठाकरे, राज्य अध्यक्ष विष्णू कंकाळ, राज्य उपाध्यक्ष गोपालराव लाड व विनायक माळी, राज्य संघटक नरेंद्र सोनारकर, शेखर सोनवणे, राज्य सचिव दत्ता मुजमुले, पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष रेखा पाटील, राज्य कार्याध्यक्षा प्रतिभाताई पाटील अडांगळे, अन्याय अत्याचार निवारण समिती राज्य उपाध्यक्ष दीपा अग्रवाल, राज्य सचिव प्रीतम सिंग चव्हाण तसेच राज्यभरातील जिल्हाध्यक्ष व तालुका अध्यक्ष, संघटक उपस्थित होते. पुणे जिल्हा अध्यक्ष मारुती जाधव, रायगड जिल्हाध्यक्ष धनाजी फुलारे, ठाणे जिल्हाध्यक्ष श्रावण पाटील, रायगड उपाध्यक्ष महेंद्र मागाडे, रायगड सचिव राजपाल सेगोकार, उरण तालुका अध्यक्ष प्रवीण नाईक, तालुका संघटक अलंकार कडू, पेण तालुका अध्यक्ष अश्विनी ठाकूर यांचाही विशेष सहभाग होता. या कार्यक्रमात शेवटी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली. या कार्यक्रमात यशस्वी आयोजनाबद्दल सर्वांनी समाधान व्यक्त केले. आगामी काळात पुरोगामी पत्रकार संघटनेचे कार्य अधिक व्यापक पातळीवर पोहोचविण्याचा निर्धार केला.
दैनिकाचे या ठिकाणी प्रकाशन सोहळा या ठिकाणी. तर राज्य कार्याध्यक्ष आदरणीय शंकरसिंह दादा ठाकूर, दैनिक वीर शिरोमणीचे संस्थापक अध्यक्ष शंकरसिंह दादा ठाकूर, यासोबतच मराठवाडा अध्यक्ष मारुतीदादा सिंगारे, साप्ताहिक नंदगिरीचा कानुसा यांचा या ठिकाणी सामूहिक वृत्तपत्राचे या ठिकाणी प्रकाशन,
हा सर. हा, एक मिनिट.
हा, थोडं ए तिपाई साईडला नाही नाही.
वृत्तपत्राचा या ठिकाणी प्रकाशन सोहळा. अध्यक्ष विजयजी कोळी साहेब यांच्यासोबत सर्व या ठिकाणी पदाधिकारी.
सर. सर, इकडे.
नंदगिरीचा कानुसा या वृत्तपत्राचे ते संपादक आहेत आणि ते आमदार साहेबांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत.
हा सर.
बरोबर. हो सर, परत परत.
तुमचं फेटा मागे मारा, मागचा.
हा.
फेटा मागे इकडून.
चेहरा येत नाही ना.
सर, इकडे बघा. हा सर, इकडे बघा थोडं.
यानंतर सुभाषजी बिंदवाल सर यांचं स्वागत या ठिकाणी संजय राक्षसी सर यांना विनंती करतो. यानंतर
सर, इकडे बघा थोडं.
विष्णू कंकाळ सर.
हा हा. हा, इकडे पहा सर. खाली मान घ्या. हा मॅडम.
थोडं तिकडं सर.
हा, या मॅडम.
हॅलो. उपस्थित असलेले किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमरावजी केराम साहेब यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. यासोबतच राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्षांची या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. नांदेड जिल्हा कमिटी. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य राज्यस्तरीय अधिवेशन 2025 आपल्या आणि दैनिक वीर शिरोमणी व साप्ताहिक नंदगिरीचा.